Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकरी यांनी आज भडगाव तहसीलदार श्री शीतल सोलाट यांना कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात यावं यासाठी निवेदन दिलं. या निवेदनात म्हटलंय की अतिवृष्टी व बोंड अळीने आम्हा त्रस्त केलं असून उत्पादनात अतिशयोक्ती घट आलेली आहे. खाजगी कापूस व्यापारी कवडी मोल भावात कापूस खरेदी करतात व भडगाव तालुक्यात शासकीय कापूस खरेदी केंद्र नसल्याने इतर तालुक्यातील केंद्रावर कापूस विक्रीसाठी जाण्यास वाहतुकीस खर्च न झेपणारा आहे व सदर केंद्रांवर आम्हास सामनिक वागणूक दिली जाते. मागच्या वेळी भडगाव शहरातील जिनिंगमध्ये महाराष्ट्र पणन महासंघाची खरेदी सुरू होती, पण यावर्षी आमच्या तालुक्याला जाणून बुजून टाळण्यात आलं. सरकार आमच्यासाठी कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यास टाळाटाळ करतं. या धोरणामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा प्रचंड नुकसान व अतोनात हाल होत आहेत. आपणास कळकळीची विनंती आहे की पाचोरा व भडगाव मार्केट कमिटी एकच असल्याने पाचोऱ्यातील सी सी आय खरेदी केंद्र आठवड्यातील काही दिवस भडगाव शहरातील जिनिंगमध्ये सुरू करण्यात यावं. जर आमची मागणी योग्य समाधान एका आठवड्यात झालं नाही तर आम्हास आत्मदहनाशिवाय पर्याय राहणार नाही, आदी मागण्यांचं निवेदन दिलं. यावेळी अनिल पाटील, रमेश शिरसाट, सागर परदेशी, आकाश कंखरे, दीपक महाजन, धर्मराज शिंदे, दीपक पाटील, रवींद्र देवरे, सुरेश पाटील, दिनेश देवरे, माधवराव पाटील, सुरेश पाटील आदी शेतकरी बांधव उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.